कांदा रोपवाटिका करताना या चुका चुकूनही करू नका. जर जमिनीत आधी मूग किंवा सोयाबीन घेतलं असेल तर त्यावर तणनाशक फवारलं असेल तर हे अजूनही मातीत राहिलं असण्याची शक्यता असते आणि हेच तुमच्या कांदा रोपांवर परिणाम करतं. त्यामुळे रोपवाटिकेसाठी शेत निवडताना आधीची फवारणी झाली होती का हे नक्की तपासा. आता रोप उगवल्यावरची काळजी. गादी वाफे योग्य प्रकारे तयार करणं, शेणखत आणि निंबोळी खताचा वापर करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं बियाण्यांची बीज प्रक्रिया करणं, हे सगळं योग्य पद्धतीनं केलं तरच आरोग्यदायी रोप तयार होतात. कमी पाणी दिलं तर रोपं कमकुवत होतात, जास्त दिलं तर बुरशी वाढते. त्यामुळे योग्य प्रमाणात पाणी द्या आणि वेळच्या वेळी फवारणी करून रोपांचं संरक्षण करा. तर शेतकरी मित्रांनो, कांदा रोपवाटिकेत ही छोटीशी काळजी घेतली तर पुढचं उत्पादनही जबरदस्त येईल. शेती तज्ज्ञांचं मार्गदर्शन, रोजचे बाजारभाव जाणून घेणं, खरेदी विक्री, जमीन मोजणी तसंच सातबारा उतारा डाउनलोड करणं आदी सेवांचा लाभ घेण्यासाठी आजच गुगल प्ले स्टोअरवरून हॅलो कृषी ॲप डाउनलोड करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या गावाकडील मित्रांना आत्ताच शेअर करा.